मराठी जनतेसाठी आणि महाराष्ट्राच्या अभिमानासाठी गौरवाची बातमी समोर आली असून युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 किल्ल्यांचा समावेश करण्यात आला. या ऐतिहासिक घडामोडीचा गौरव करण्यासाठी आज दादर येथील शिवाजी पार्कमध्ये खास कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला हार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाला केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आशिष शेलार हे प्रमुख उपस्थिती होते. त्यांच्या हस्ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी परिसरात ढोल ताशांचा गजर, शिवगर्जना आणि घोषणांनी वातावरण पूर्णतः शिवमय झाले होते. स्थानिक नागरिक, शिवप्रेमी आणि भाजपाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी वक्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टी, पराक्रम आणि स्वराज्य स्थापनेचा गौरव करत जागतिक स्तरावर त्यांचे योगदान अधोरेखित केल्याबद्दल आनंद व्यक्त केला. युनेस्कोच्या यादीत समाविष्ट झालेल्या किल्ल्यांमध्ये रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, राजगड, तोरणा, लोहगड, विजापूर, सैलोट, पन्हाळा, भुईकोट, सुवर्णदुर्ग आणि सिंधुदुर्ग अशा ऐतिहासिक किल्ल्यांचा समावेश आहे. हे सर्व किल्ले शिवाजी महाराजांच्या सैनिकी रणनीती, प्रशासनिक दूरदृष्टी आणि सांस्कृतिक वारशाचे प्रतीक आहेत. या उपक्रमामुळे महाराष्ट्राच्या आणि भारताच्या सांस्कृतिक ठेव्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळाली असून येणाऱ्या पिढ्यांसाठी हे प्रेरणादायी ठरणार आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधी मृणाल भागवत यांनी.
नमस्कार, माझं नाव पल्लवी सप्रे. आज आपण इथे दादर शिवाजी पार्क येथे सगळेजण जल्लोष साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत आणि ते म्हणजे काल सगळ्यांनीच बघितलं असेल की युनेस्कोच्या यादीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले गड किल्ले आणि मराठा साम्राज्याचं एक प्रतीक असलेले हे गड किल्ले, त्यातली 12 गड किल्ल्यांची नावं या युनेस्कोच्या यादीत समाविष्ट झाली आहेत आणि त्यामुळे त्याला एक जगभरात ऐतिहासिक मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे या गड किल्ल्यांचं महत्व फक्त आपल्या भारतापुरतंच नाही तर अख्ख्या जगासमोर आता येणार आहे. तर त्यामुळेच आज आपले भारताचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी, केंद्र सरकार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलारजी यांचं अभिनंदन करण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराजांना नमन करण्यासाठी आम्ही इथे सगळं जमलेलो आहोत.
दहिसर परिसरातील प्रभाग क्रमांक 6 येथे आज शिवसेना शिंदे गट शाखा क्रमांक 6च्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाले. या उद्घाटन सोहळ्याला मोठ्या संख्येने स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी हजेरी लावली. या शाखेचे नेतृत्व माजी नगरसेवक हर्षद कारकर करत असून काही दिवसांपूर्वीच त्यांनी शिवसेना उद्धव ठाकरे गट सोडून शिवसेना शिंदे गटामध्ये अधिकृत प्रवेश केला होता. त्यांचा हा पक्षप्रवेश राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला.
याच पार्श्वभूमीवर त्यांच्या नव्या कार्यालयाचे उद्घाटन खासदारीने करण्यात आले. कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करताना सांगितले की शिवसेना शिंदे गट हा खऱ्या अर्थाने बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा वारसदार असून जनतेच्या सेवेसाठी आणि विकासासाठी झटणारे कार्यकर्ते पक्षासाठी मोलाचे आहेत. त्यांनी हर्षद कारकर यांच्या कार्यपद्धतीचे कौतुक करत नव्या शाखेला शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाला शिवसेना शिंदे गटाचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व युवकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला होता. उद्घाटन सोहळ्यानंतर परिसरात आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या नव्या शाखेच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांच्या अडचणींवर मार्गदर्शन व मदतीसाठी एक सक्षम व्यासपीठ उपलब्ध होणार असून आंबावाडी परिसरातील राजकीय हालचालींना नवी दिशा मिळण्याची शक्यता आहे.
दुसरा फेज देखील संपेल. आणि गेल्या अनेक वर्षाचं या ठिकाणी मुंबईकरांचं जे स्वप्न होतं की मुंबईमध्ये सगळे रस्ते सिमेंटचे झाले पाहिजे, ते देण्याचा प्रामाणिक प्रयत्न आपण करतोय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण वार्डा वार्डात केला, तुमच्या केला इकडे. आणि म्हणून प्रत्येक वार्डमध्ये अनेक दवाखाने आपण जवळपास 250 पेक्षा जास्त बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना केला की गोरगरीब जनतेला तात्काळ तिथं आपल्याला आरोग्याच्या सुविधा मिळाल्या पाहिजे. असे अनेक प्रकल्प आपण या मुंबईसाठी केले. STP नव्हती, STP प्लॅन्टच्या 7 प्लॅन्टचं काम सुरू झालं. आता जे पाणी समुद्रात जातं ते शुद्ध झालेलं पाणी आपल्या समुद्रामध्ये सोडण्याचे जे प्रकल्प आहेत ते देखील गेले अनेक वर्ष प्रलंबित होते, तेही आपण मार्गी लावले. आणि म्हणून या सर्वसामान्य आपल्याला माहीत आहे, 2.5 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी आपण परिस्थिती पाहिली, या त्यावेळेस कोविड पण होता, या ठिकाणी सगळं बंद होतं, सण उत्सव सगळे बंद होते, दुकानं बंद, मंदिरं बंद, सगळं बंद होतं. पण मला आठवतं मी जेव्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिला गोविंदाचा उत्सव आला आणि सगळे सण उत्सव आपण उघडून टाकले, सगळे सण उत्सव सुरू करण्याची परवानगी आपण दिली, सगळं उघडलं आणि लोकांमध्ये एक चैतन्य पसरलं. आणि तेव्हापासून जे आपण काम केले या महाराष्ट्रामध्ये त्याचे आपण साक्षीदार आहात. अनेक योजना केल्या, त्या सगळ्यात मोठी योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. माझ्या लाडक्या बहिणींनी महायुती सरकारला विधानसभेत एवढं बहुमत दिलं की सगळे चारी मुंड्या चित झाले.
आणि म्हणून लोकसभा विधानसभा आपण महायुतीने जिंकल्या आणि आता स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्याच्या निवडणुका येतील. आता नेत्यांच्या निवडणुका झाल्या, खासदार आमदारांच्या, आता या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत. या कार्यकर्त्यांच्या निवडणुका देखील आपण सगळ्यांनी आपल्या जशा निवडणुका असतात तशाच निवडणुका आपण यांच्यासाठी देखील काम करायचं आहे. आणि म्हणून गेले अनेक वर्ष आपण या मुंबईमध्ये जे झोपडपट्टी रखडलेले प्रकल्प आहेत ते प्रकल्प देखील मार्गी लावतोय. हा मुंबईकर मुंबईच्या बाहेर गेलेला आहे, कुठे वांगणी, बदलापूर, अंबरनाथकडे गेलाय, इकडे वसई विरार नालासोपाराला गेलाय, त्याला पुन्हा मुंबईत आणण्याचं काम आपण महायुती म्हणून करतोय आणि त्यासाठी देखील आपण निर्णय घेतलेले आहेत. आणि म्हणूनच मेट्रो बंद होती, मेट्रो सुरू केली, कारशेडचं काम बंद होतं तेही आपण सुरू केले. सगळे स्पीड ब्रेकर होते ते स्पीड ब्रेकर काढले, सगळं स्टे होतं ते आपण काढलं आणि स्थगिती सरकारच्या ऐवजी आपण प्रगती सरकार, समृद्धी सरकार या ठिकाणी आपण सुरू केलं. नागपूर मुंबई हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांचं नाव त्याला आपण दिलं आणि म्हणून एक लोकाभिमुख कल्याणकारी योजना देणारं सरकार आज महा.
नाना पटोले यांचे वक्तव्य आहे की महाराष्ट्रातील सत्ताधिकारी आमदारांचा सर्वसामान्य नागरिकांवर कॅन्टीनमध्ये मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून या घटनेनंतर अपेक्षितपणे आमदारांवर तातडीने कारवाई न करता उलट त्या कॅन्टीन चालकावरच पोलिसांनी कारवाई केली. फक्त सत्तेच्या जोरावर सामान्य जनतेवर अन्याय करणाऱ्या या सरकारविरोधात आता रोष व्यक्त होत आहे. अखेर मोठ्या दबावानंतर सरकारने एक गुन्हा दाखल केल्याचा दिखावा केला असता तरी तो देखील गंभीर स्वरूपाचा नाही. गोरगरिबांच्या हक्काची पायमल्ली करणाऱ्या या सत्तेच्या माजाला आता विरोधकांनी चांगलेच धारेवर धरले आहे.
बघा, सत्ता पक्षाचा आमदार आहे, एका सामान्य माणसाला, एका कॅन्टीनमध्ये नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्याला ज्या पद्धतीनं मारझोड केलेली आहे त्या प्रकरणामध्ये तातडीनं कारवाई व्हायला पाहिजे होती, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते, पण त्या कॅन्टीनवाल्यावर कारवाई झाली पण आमदारावर कारवाई झाली नाही, कारण की तो सत्ता पक्षाचा आमदार आहे. म्हणजे हे जे सरकार आहे दीन दुबळ्याला मारणारं सरकार आहे, दीन दुबळ्यावर अत्याचार करणारं सरकार आहे. गोरगरीब हा यांच्या डिक्शनरीमधला शब्द राहिलेला नाही. सत्तेचा माज आणून लोकांची तिजोरी लुटणारे सरकार या महाराष्ट्रामध्ये बसलेलं आहे आणि त्याचाच परिणाम आपण पाहतोय की आमदार निवासच्या कॅन्टीनमध्ये जे मारपीट आमदारांनी केली सत्ता पक्षाच्या, त्याच्यावर कारवाई करण्यामध्ये दिरंगाई करण्यात आली आणि आता जे आज गुन्हा दाखल केला तो त्याच्यावर गुन्हा दाखल नाही केला, त्याच्यामध्ये तात्पुरतीचा थातुरमुतूर एक आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे हे दाखवण्यासाठी हा एक प्रयत्न हे सरकार करत आहे.
राज्यातील पशुपालकांसाठी पंजाबराव देशमुख योजनेअंतर्गत लोन देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती नेत्या पंकजा मुंडे यांनी दिली आहे. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या कर्जांवर ग्राहकांना अनुदान अर्थात सबसिडीचाही थेट लाभ होणार आहे. याशिवाय ग्रामपंचायतींच्या करांमध्ये सुद्धा लाभार्थ्यांना सवलत देण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या निर्णयामुळे राज्यातील सुमारे 76% पशुपालन करणाऱ्या उत्पादकांना थेट फायदा होणार असून राज्याचे पशुपालन उत्पादन 7,700 कोटी रुपयांपर्यंत पोहोचले असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. हा निर्णय घेणाऱ्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे त्यांनी आभार मानले आहेत.
जे आपण देतो ते लोन पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनाचा लाभ देखील या लोकांना मिळणार आहे. लोनमध्ये पण सबसिडी मिळणार आहे आणि जे ग्रामपंचायतचे कर आहेत त्याच्यामध्ये सुद्धा यांना सवलत मिळणार आहे. यामुळे आपल्याकडच्या मांसाचं आणि अंड्यांचं उत्पादन वाढण्यास मदत होणार आहे. आपल्याकडच्या ग्रामीण भागातील तरुणांना शहराकडे न वळता ग्रामीण भागात उद्योग करण्यामध्ये एक उद्योजकता वाढवण्यामध्ये मदत मिळणार आहे. या यशस्वी याचं आपण जेव्हा पूर्णपणे काम करू तेव्हा सुमारे 76% पशुपालक कुटुंबांना याचा जेव्हा लाभ होईल तेव्हा राज्यामधल्या उत्पादनामधलं उत्पादन 7,700 कोटी हे केवळ आणि केवळ पशुसंवर्धन विभागाकडून मिळवलं जाईल. अशा प्रकारचा अत्यंत सुंदर निर्णय झाला. सन्माननीय मुख्यमंत्री महोदय यांचे आणि दोनही उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब आणि आदरणीय अजितदादा यांचे मी आभार मानते. अजितदादांनी पुण्याच्या कार्यक्रमात हे जाहीरही केलं होतं, आमच्या मागणीला सन्मान देऊन आणि त्यांनी ते करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. हा निर्णय खूप ग्रामीण भागात एक ऊर्जा देणारा आणि बदलाव घडवून आणणारा असेल, हे मीडियाला अवगत करायचं होतं. Thank you. आता मी परत
किती जणांना?
पशुपालन व्यवसायाला कृषी व्यवसायाचा दर्जा दिलाय, यामुळे महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. पशुपालन हा केवळ जोडधंदा न मानता मुख्य व्यवसाय म्हणून मान्यता मिळाल्याने शेतकऱ्यांत आनंद व्यक्त करत असून शेतीप्रमाणेच पशुपालकांनाही मिळणारं बँक कर्ज, अनुदान, विमा, कर्ज सवलत शेतकऱ्यांप्रमाणेच सरकारी योजनांमध्ये थेट समावेश, त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला अधिक बळकटी मिळणार आहे. वास्तविक पाहता शेतीला जोडधंदा म्हणून शेतकरी कमी अधिक प्रमाणात पशु सांभाळत होते, मात्र आता या योजनेमुळे शेतकऱ्यांना आपली जित्राब जगवता येईल. तसेच अनेक जनावरे मरत होती, मात्र त्याचा विमा संरक्षण नसल्याने शेतकऱ्यांना फायदा होत नव्हता. या योजनेमुळे तोही फायदा आता शेतकऱ्यांना होणार आहे. पशुपालनाला कृषीचा दर्जा दिल्याने शेतकऱ्यांनी या निर्णयाचे स्वागतच केले आहे. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे ग्रामीण अर्थव्यवस्थेचा कणा मजबूत होण्याच्या दृष्टीने असलेल्या ध्येयपूर्ती मंत्री पंकजा मुंडे यांनी विधानसभेत आपल्या मागणीला जोर धरत भारत देशात फक्त महाराष्ट्रातच असा कायदा करण्यात शासनाकडून वारंवार पाठपुरावा केला. यावरच मंत्रिमंडळाने आता पशुपालकांना कृषी व्यवसायाचा दर्जा दिल्याने शेतकऱ्यांत आनंद व्यक्त करण्यात येत आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी.
नमस्कार. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पशुसंवर्धन विभागाचा अत्यंत चांगला निर्णय झालेला आहे. हा निर्णय देशामध्ये महाराष्ट्र राज्य पहिलं राज्य असेल ज्यांनी हा निर्णय तंतोतंत केलेला आहे. पशुसंवर्धनमध्ये अनेक लोक गावोगावी रोजगारासाठी, शेतीवर आधारित उद्योगासाठी काम करताना पोल्ट्री, गोट्री यासाठी वेगवेगळे काम उभे करतात, उद्योग छोटे खाणी उभे करतात. त्यांना पशुसंवर्धन विभागातील या सर्व पशुपालकांना कृषीचा पूर्ण लाभ मिळण्यासाठी कृषीचा दर्जा देण्याचा निर्णय काल राज्याच्या मंत्रिमंडळात झाला. आता पुरवणी मागण्याच्या चर्चेत जेव्हा मी याचा उल्लेख केला त्या दिवशी की असा निर्णय विचाराधीन आहे, सर्व आमदारांनी त्याचं डेस्क वाजवून स्वागत केलं. हा ग्रामीण भागाच्या तरुणासाठी, ग्रामीण उद्योजकतेसाठी मोठी शक्ती देणारा निर्णय आहे. या देशामध्ये 12% जे उत्पादन आहे त्याच्यात कृषीचा वाटा आहे आणि त्या कृषीमध्ये 24% वाटा हा पशु संवर्धन विभागाचा आहे. आता असा एक सर्वे आलेला आहे, त्या सर्वेमध्ये सांगितलं की 2030 मध्ये तृणधान्य म्हणजे पल्सेस वगैरे याची डिमांड कमी होणार आहे आणि 30% अंडी आणि कोंबडी आणि मांस याची डिमांड वाढणार आहे.
अशा वेळी देशामध्ये आपला जो क्रमांक विविध क्षेत्रामध्ये आहे तो वाढवण्यासाठी आपल्याला जवळपास 3 कोटी अंडे लागतात राज्याला, त्यातले 1.5 कोटी अंडे आपण राज्यात उत्पादन होतं आणि बाकीचे आपण बाहेर आणतो. तर राज्य स्वयंपूर्ण करण्यासाठी, राज्यातील तरुण मुलांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी हा खूप सुंदर निर्णय आहे. याचा फायदा असा होणार आहे की जे लोक पोल्ट्रीज, हॅचरीज, गोटरीज, वराह पालनाचे किंवा डेअरीचे छोटे छोटे प्रकल्प उभे करतील त्यांना पूर्णपणे कृषीसारखा लाभ मिळणार. त्यांना सवलतीच्या दरामध्ये वीज मिळणार आहे. जे त्यांचं आता वीज बिल होतं त्याच्यामध्ये 30-35% घट होणार आहे. तसेच सोलारचे प्रकल्प करण्यासाठी देखील त्यांना पूर्णपणे सवलत मिळणार आहे, जी कृषीच्या संदर्भामध्ये सोलारसाठी मिळते.
मालाड येथील मालवणी पश्चिम येथील मार्वे रोडवर देसाई मैदानाजवळ 11 जुलै रोजी रात्री पोलिसांनी कारवाई करत अवैध शस्त्रसाठा जप्त केला असून आरोपी आरिफ इस्माईल शहा वय वर्ष 35 राहणार खेड रत्नागिरी तालुक्यात याला विनापरवाना पिस्टल व 4 जिवंत काडतुसे बाळगताना पकडण्यात आले आहे. शस्त्र सुमारे 79,000 किमतीचे असून तो ते विक्रीसाठी आणल्याची कबुली सुद्धा देत आहे. आरोपीने मुंबई पोलीस आयुक्तांच्या हत्यारबंदी आदेशांचे उल्लंघन केल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास अद्याप सुरू आहे.
दिनांक 11/7/2025ला आपले जे गुंडा पथक आहे डॉक्टर दीपक हिंडे आणि त्याचप्रमाणे सर्व्हेलन्स टीम, त्यांना मालवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक संशयित इसम जायचं वय वर्ष 32 ते 38च्या दरम्यान आहे आणि तो कमरेला एक वेपन जे पिस्टल असतं ते खोचून फिरतो. या अनुषंगाने आपल्याला गोपनीय बातमी मिळाली होती. त्याची शहानिशा करता आपण आपली टीम गेली असती मवा देसाईचं जे ग्राउंड आहे त्याच्या फुटपाथवर आपल्याला तो संशयित मिळून आला. त्याला प्रॉपर आपण ट्रॅप करून त्याला आपण आपल्या ताब्यात घेतलं. त्याला ताब्यात घेतल्यानंतर आपण दोन पंजांसमक्ष त्यांची ज्यावेळेस अंग झडती घेतली त्यावेळेस आपल्याला एक सिल्वर व काळ्या रंग असलेली एक बनावटी पिस्टल मिळून आलेलं होतं. त्याची जवळपास आपण 75,000 किंमत आणि 4 जिवंत काडतुसे आहेत ज्यांची 4,000 आपण किंमत लावलेली आहे. आणि अटक आरोपी जो आहे तो आरिफ इस्माईल शहा वय वर्ष 35 आहे, तो राहणारा रत्नागिरीचा आहे. या गुन्ह्याच्या अनुषंगाने तत्काळ आपण गुन्हा दाखल केलेला आहे 842/2025. आर्म्स ऍक्टची कलम लावलेली आहे, आर्म्स ऍक्ट 325 आणि महाराष्ट्र पोलीस अधिनियमची 37(1)(a) 135 अन्वये आपण दाखल केला. आणि त्या अनुषंगाने अजूनही त्याच्याकडे काही आपल्याला माहिती मिळते का, तपास चालू पुढचा.
आरोपीचं बॅकग्राऊंड काय आहे? कुठं राहणार?
आरोपीचं जे बॅकग्राऊंड आहे तो राहणारा रत्नागिरीचा आहे आणि तो सध्या बोरिवलीला होता आणि तो मालवणी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तो वेपन विकण्यासाठी आलेला होता. त्याच्यावर आणखी काही गुन्हे दाखल आहेत का या अनुषंगाने आपण आता पुढचा तपास करतो आहोत.
यापूर्वी काही केस दर्ज आहे का आरोपीवर?
त्याचा आता पूर्व अभिलेख काढणं आपलं काम चालू आहे. असेल तर लगेच आपल्याला माहिती देतो.
Thank you.